एक व्यवसाय म्हणून बघते ना आणि लोक पोरी देतील शेतकऱ्यांना, शेतकऱ्यांना जरा अ, अभिमान वाटेल आणि मुलांना मुली मिळ मिळतील.
शेतकऱ्यांना मुली मिळत नाहीत का?
नाही देती. प्रत्येक जण म्हणते शेतीत प्रॉफिटच नाही, त्याच्यामुळे व्यवसाय म्हणून बघतच नाही ना कोणी. शेतकऱ्यांना कमी समजतात सगळे.
शेतीला व्यवसाय
शेतीला शेतीमालाला बाजार हमखास बाजारच नाही.
तुमचं मत मत
शेतीमालाला हमी भाव जर दिला ना, आम्हाला कर्ज घ्यायची ही गरज नाही.
अ, ताई, आत्ता तुम्ही अ, अगदी इथं वरुंडी, वरुंडीच ना हा भाग?
हा.
वरुंडीमध्ये आता कांदा लागवड करतायत.
हम्म.
काय का अ, दरवर्षी कांदा लागवड या टायमिंगला करता का?
हा.
नाही. आता पाऊस
नाही.
दरवर्षाला पाऊस म्हणजे दरवर्षी होती का?
पावसामुळे पावसामुळे नुकसान झाले
पावसामुळे, जसं पावसाळ्याच्या.
पावसाळीच कांदा आहे का?
नाही, पावसामुळे रोपाचे नुकसान झाले.
नाही नाही. पावसाने हे होतं ना, नुकसान नुकसान होती, त्यामुळे आम्ही जसं हे होईन तसं.
जर पाऊस कमी पडला तर तुम्हाला कांदा लागवड किंवा वाटाणासारखी पिकं घेता येतात का इथं?
नाही, अजिबात नाही.
याच्यामध्ये आता जे आहे ते पाणी वर्षभर पुरतं?
नाही, नाही, जसं पावसाळ्याच्या म्हणजे वर्षभर नाहीच पुरत, पण आमचं म्हणजे जानेवारी फेब्रुवारी पोतरच जातं जास्त.
नंतर
नंतर काय असंच मग काय हे सासवलेलं फक्त विहिरीतलं, त्याच्यावर थोडंफार पिके होतं, बाकी काय नाही.
हे पीक पूर्ण शंभर टक्के पिकाला पाणी मिळतं का?
नाही, अजिबात नाही भेटत.
नाही, फक्त जनावरांचं काय.
मग नंतर ह्या फुगवणीच्या काळामध्ये का कांद्याला समजा फुगवणीचा काळ आहे, पाणी कमी पडलं मग काय करता?
तसंच मग आता काय.
याच्यामध्ये घट होते का उत्पन्नात?
हा.
मग आता काय वाटतंय तुम्हाला नेमकं?
मला पाणी उपलब्ध करून द्यावं म्हणून.
पाणी उपलब्ध करून द्यावं आम्हाला, दुसरं काही नाही.
बारमाही शेती.
साठी आम्हाला ह्या पुढारी म- राजकारणी मंडळांनी ना आम्हाला पाणी पुरवण्यासाठी मदत करावं.
बारमाही.
म्हणजे काय पठारात पाणी यावं असं वाटतं तुम्हाला?
हा, मग आमची वर्षभरची पिके निघत जाईल.
शेती भरपूर आहे, कष्ट करण्याची सगळ्यांची इच्छा आहे, पण पाणी पुरत नाही आम्हाला. बारमाही पाणी द्यावं एवढी इच्छा आहे.
अ, ताई, आत्ता तुम्ही अ, अगदी इथं वरुंडी, वरुंडीच ना हा भाग?
हा.
वरुंडीमध्ये आता कांदा लागवड करतायत.
हम्म.
काय का अ, दरवर्षी कांदा लागवड या टायमिंगला करता का?
हा.
नाही. आता पाऊस
नाही.
दरवर्षाला पाऊस म्हणजे दरवर्षी होती का?
पावसामुळे पावसामुळे नुकसान झाले
पावसामुळे, जसं पावसाळ्याच्या.
पावसाळीच कांदा आहे का?
नाही, पावसामुळे रोपाचे नुकसान झाले.
नाही नाही. पावसाने हे होतं ना, नुकसान नुकसान होती, त्यामुळे आम्ही जसं हे होईन तसं.
जर पाऊस कमी पडला तर तुम्हाला कांदा लागवड किंवा वाटाणासारखी पिकं घेता येतात का इथं?
नाही, अजिबात नाही.
याच्यामध्ये आता जे आहे ते पाणी वर्षभर पुरतं?
नाही, म्हणजे जसं पावसाच्या म्हणजे वर्षभर नाहीच पुरत, पण आमचं म्हणजे जानेवारी फेब्रुवारी पोतरच जातं जास्त.
नंतर
नंतर काय असंच मग काय हे सासवलेलं फक्त विहिरीतलं, त्याच्यात थोडंफार पिके होतं, बाकी काय नाही.
हे पीक पूर्ण शंभर टक्के पिकाला पाणी मिळतं का?
नाही, अजिबात नाही भेटत.
नाही, फक्त जनावरांचं काय.
मग नंतर ह्या फुगवणीच्या काळामध्ये का कांद्याला समजा फुगवणीचा काळ आहे, पाणी कमी पडलं मग काय करता?
तसंच मग आता काय.
याच्यामध्ये घट होते का उत्पन्नात?
हा.
मग आता काय वाटतंय तुम्हाला नेमकं?
मला पाणी उपलब्ध करून द्यावं म्हणून.
पाणी उपलब्ध करून द्यावं आम्हाला, दुसरं काही नाही.
बारमाही शेतीसाठी.
साठी आम्हाला ह्या पुढारी म- राजकारणी मंडळांनी ना आम्हाला पाणी पुरवण्यासाठी मदत करावं.
बारमाही.
म्हणजे काय पठारात पाणी यावं असं वाटतं तुम्हाला?
हा, मग आमची वर्षभरची पिके निघत जाईल.
शेती भरपूर आहे, कष्ट करण्याची सगळ्यांची इच्छा आहे, पण पाणी पुरत नाही आम्हाला. बारमाही पाणी द्यावं एवढी इच्छा आहे.
बरं, अ, तुम्हाला हे पाणी पुरतं?
हे पाणी नाही पुरत, पण आम्ही स्वखर्चाने स सर्वांनी असं नियोजन करून पाणी ठेवतो बा पीक काढण्या काढण्याचा काढण्यासाठी.
म्हणजे पाणी नियोजन करून पाणी कसं ठेवता?
शेततळी बनवले, कोणी विहिरीने ठेवतं साठवून, असं नियोजनमध्ये थोडंसं पीक घेणं कष्ट करण्याची मग सगळ्यांची हे आहे तयारी, पण पाणी बारमाही पुरत नाही.
हं. मग आता उन्हाळ्याला काय करता तुम्ही?
उन्हाळ्याला आता मार्च एंडिंग एप्रिलमध्ये टोमॅटो लागवड करणार थोडी थोडी.
किती टोमॅटो करता?
आम्ही लावतो अर्धा एकर, कोण जास्त पाण्यावाले एक एकर लावतात. काय येत्यात जात्यात, मतदान करतो आम्ही, पण हे आमदार खासदार यांनी आमच्या पा शेतीच्या पाण्यासाठी काहीतरी करावं.
काय तुम्ही ह्या राजकीय नेते मंडळी, आमदार, खासदार किंवा बाकीचे मंडळी आहेत त्यांच्याकडे पाण्यासाठी काही मागणी केली यापूर्वी?
केली शरद दादांकडं, त्यांनी मांडला होता एकदा विषय संसद, म्हणले होते देईन पठार भागाला पाणी.
हं.
आम्ही जुन्नर तालुक्यात असून आम्हाला पाणी नाही, नुसतं बागायत भागात आहे.
तर तुम्हाला हं?
आम्ही आम्ही प शेवटच्या टोकाला.
शेतीतून तुम्हाला भर भरीव उत्पन्न मिळतं?
भरीव उत्पन्न नाही भेटत.
मग तुमचे जे कुटुंबाची उपजीविका आहे ही कशी भागवता तुम्ही?
आम्ही जोडधंदा म्हणून जनावर, जनावरांसाठी उन्हाळ्यात हिरवा चारा नाही राहत म्हणून आम्ही एक ह्या वेळेस कडबा घ्यायचा, कुठं मोरघास बनवून ठेवायचा असं.
Audio Jungle.